व्यवस्थित आलेल्या कामावर दुसरीकडे वापर करून मागासवर्गीय लोक वंचित ठेवण्याचं काम त्यांनी केलं होतं. त्या संदर्भात आमच्या सहा सात मुद्द्यावर आम्ही इथं ठिय्या आंदोलन केलं होतं. त्यापैकी श्यामाप्रसाद मुखर्जी या योजनेअंतर्गत मिरजगाव येथे पेविंग ब्लॉकचं काम चालू होतं, पण काही राजकीय आकासापोटी विरोधी गटाचे सदस्य असल्यामुळं त्या ठिकाणी त्या गल्लीत त्यांच्या प्रभागात जाणून बुजून काम थांबवलं होतं.
पण ते चुकीचं चाललंय बरं का यंत्रणा. आता आम्ही परत फिरतोय येऊन येऊन दोन चार मुळे परत ती चुकीचंच झालंय.
त्या ठिकाणी मिरजगाव येथे नूतन माध्यमिक शाळा, जवळजवळ या शाळेत तीन हजार विद्यार्थी असताना ते ज्या रस्त्याने ये जा करतात त्या ठिकाणी अतिशय गटरचं स्वरूप त्या रस्त्याला प्राप्त झालेलं आहे.
परत आम तुमचं नाही पण सगळ्या गावाचं तीच अवस्था झाली असं मला म्हणायचंय. आलोय अध्यक्ष तिकडच
तरीसुद्धा ग्रामपंचायतीने याची दखल न घेता ठेकेदार आणि ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी संगनमतानं हा भाग वंचित ठेवलेला आहे.
आलोय आलोय. नाही नाही, आता बघितलं तुम्ही गाव तुमच्या मी तुम्हाला विचारा, परत तीच अवस्था केली लोकांनी ती नाही.
आणि त्या संदर्भात आम्ही तक्रार केली असता पंचायत समितीच्या बी डी ओ साहेब आणि डेप्युटी इंजिनियर जगताप मॅडम यांनी आम्हाला त्या संदर्भात आश्वासन असं दिलं की संबंधित ठेकेदार हा काळ्या यादीत टाकण्यात येईल.
आणि तुम्हाला उद्याच्याला नेल्यावर काय केल्यावर कुठं दिलंच नाही आणि कागद तर काय पण उद्याच्या तुम्ही चला माझ्यावर, तुम्हाला दाखवतो काय झालं. चला चला उद्या चला, तुमचे लगेच दाखवतो लोणी ही
त्याच्यानंतर मिरजगाव येथील ढोर गल्लीत त्या ठिकाणी रस्त्याचं काम मंजूर होतं आणि ते काम ज्या ठिकाणी व्हायला पाहिजे होतं तिथं ते झालंच नाही आणि त्या कामाचं बिल काढायचं कार्यक्रम यांचा सुरू होता.
कितीच ठेवले बाकीचे सगळे हप्त्यावर पस्तीस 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 काम आहे सदोतीस.
त्या संदर्भात हालचाली चालू होत्या, म्हणून आम्ही त्या संदर्भात सुद्धा तक्रार केली आणि तक्रार केल्यानंतर तक्रार केल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी त्या कामाचं बिल न देता काम पूर्ण करायचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे.
आता गटरात आले का माझ्या झाले का व्यवस्थित? आहे ना तुमच्या डिपार्टमेंटचं मी येणार काय आता आम्ही अठरा दिवस सोडलं सगळं टोटली परत तीच फिरत तेच
त्याच्यानंतर तिसरा मुद्दा असा होता, ग्रामसभेचं प्रोसिडिंगबाबत ग्रामसभेचं प्रोसिडिंग, मासिक सभेचं प्रोसिडिंग फाडण्याचं आणि त्यात फेरफार करून आफार करण्याचा ग्रामपंचायतीचा कायमच नेहमीच प्रयत्न असतो. त्या पद्धतीने आम्ही सत्तावीस बारा दोन हजार पंचवीसला तक्रार अर्ज केला होता.
सगळ्या ग्रामपंचायती
त्या संदर्भात आम्हाला पंचायत समितीकडून आश्वासन मिळाले.
एकच दिलं नाही सदतीस. म्हणून तुम्ही जवळ आहे तोवर आम्ही बी तीच करणार आंदोलन.
संबंधित ग्रामसेवक रजेवर किंवा न सांगता रजेवर असल्यामुळं त्याची चौकशी करता आली नाही आणि चौकशी झाल्यानंतर ग्रामसेवकाकडून संबंधित तक्रारीचा खुलासा प्राप्त होईल.
आमचा काय पेशाच आहे ते आंदोलन. तुम्ही फसतो मला आम्हाला फसवाय काय झालं आहे का नाही? कुठे विरोध झाले, कुठे ते आंदोलन
त्याच्यानंतर आमची पाचवी तक्रार पंधरा वित्त आयोगाचा पंधरा वित्त आयोग या खात्यातून माझी वसुंधरा या खात्यात नऊ लाख अठरा हजार रुपये रक्कम वर्ग केलेली आहे आणि वर्ग रक्कम केल्यामुळं आम्ही तक्रार केली होती.
त्याला काय कुणाला तिथंच काम ह्याला मान्य
पंधरा वित्त आयोग हा संपूर्ण वर्षाचा आराखडा तयार करून त्या संदर्भात तितका निधी ग्रामपंचायतीला प्राप्त होत असतो आणि आराखड्याप्रमाणेच ते काम पंधरा वित्त आयोगाकडून करावं लागतं. परंतु ग्रामपंचायतीने कसलीच ग्रामसभेची, मासिक सभेची, कुठल्याही शासकीय कार्यालयाची परवानगी न घेता नऊ लाख अठरा हजार रुपये माझी वसुंधरा या खात्यात वर्ग केलेले आहेत. म्हणून त्याबाबत तक्रार केली असता पंचायत समितीने सर्व अधिकाऱ्यांनी त्याबाबत आम्हाला आश्वासन दिलेले आहे. संबंधित ग्रामसेवक कसली पूर्वसूचना न देता रजेवर असल्यामुळं ते रजेवरून परत येताच आम्ही त्याबाबतचा चौकशी करून कारवाई करणार आहोत. त्याच्यानंतर त्याच्यानंतर रोजगार सेवक श्री रामदास तनपुरे यांना I D password देण्यात आलेला नाही. संपूर्ण याबाबतचं आम्ही याच्या अगोदर बी आंदोलन केलं होतं रोजगार सेवकांनी, तनपुरेंनी, त्यांना बी ते I D दिलेलं नाही, तरी ते तातडीने ते द्यायला येणार आहेत असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. कधी देणार आहे? उद्या उद्या देणार आहेत त्यांना सांगितलेलं आहे. आणि लेखापरीक्षण सहावा नंबर असा होता की लेखापरीक्षण अहवाल एकवीस बावीस बावीस तेवीस आणि चोवीस तेवीस चोवीस या अहवालासंदर्भात आमच्या तक्रारी होत्या. या अहवालाच्या ज्या त्रुटी निघाल्यात त्या त्रुटीची पूर्तता करण्यास लेखापरीक्षकांनी तीन महिन्याची मुदत दिलेली आहे. संबंधित त्रुटींची तीन महिन्यात पूर्तता करावी असा आदेश असताना त्या त्रु त्रुटींची पूर्तता झाली का नाही झाली या संबंधित आम्हाला माहिती पाहिजे होती. तर संबंधित अधिकाऱ्यांनी लेखापरीक्षण ज्या कार्यालयाने केलं आहे त्या कार्यालयास माहिती मागवण्यात येईल आणि त्याच्यानंतर ते आम्हाला देण्यात येईल अशा प्रकारे आम्हाला आश्वासन, लेखी आश्वासन दिलेलं असल्यामुळं आम्ही हे उपोषण थांबवतो.
दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून पंचायत समिती कार्ले या ठिकाणी विविध मागण्यासाठी हे आंदोलन चालू केलं होतं. त्या संदर्भात आम्ही रुर्बन श्यामाप्रसाद मुखर्जी या योजनेतून तीन कोटी रुपयाचे ब्लॉक बसवण्याचे मंजूर होते. या चार वर्षापूर्वी याची वर्क ऑर्डर झाली होती, तरी देखील हे काम इतके दिवस का लागले आणि काम अपूर्णच राहिलं. मुदतीत हे काम पूर्ण नाही केलं आणि याची मुदत संपली तरी देखील याचं काम पूर्ण नाही झालं. याला जबाबदार कोण? या जबाबदार अधिकारी आणि एजन्सी याच्यावर कारवाई होण्यासाठी आम्ही अधिकाऱ्यांकडे मागणी केली होती. अधिकाऱ्यांनी ती आमची मागणी पूर्ण केली आहे. दुसरा मुद्दा आहे, आम्ही तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी इथं आंदोलन केलं होतं की ग्रामपंचायतमधून काही कामं त्याचे टेंडर न आपलं एम बी न करताच पैसे काढले होते. विकास हगारे नावाचे जे अधिकारी आहेत त्यांनी एम बी न करताच पैसे काढले होते. त्यां त्यांना दोषी ठरून त्यांना नोटीस काढली, पण नोटीस निघतात ते पळून गेलेत. ते कुठलीही इथं रजा न टाकता किंवा कुठलाही पत्रव्यवहार न करता ते आज कामावर हजर नाहीत, त्यामुळे त्यांची क त्यांच्यावर कारवाई करता आली नाही. दुसरा एक विषय, माझ्या वार्डामध्ये संत ककया नगर उर्फ डोरगल्ली या ठिकाणी दलित वस्तीतून दहा लाखाचा रोड मंजूर होता, परंतु संबंधित सरपंच व अधिकारी यांनी दुर्लक्ष केल्यामुळे तो रोड त्या भागामध्ये होऊ शकला नाही. जो रोड झाला आहे तोही अर्धा झाला आहे. आम्ही त्याच्यावर आक्षेप घेतला की हा रोड त्या मुख्य वस्तीमध्ये होणे गरजेचं आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की तो रोड त्या दलित वस्तीमध्येच करू. त्यामुळे आम्ही आजचं आंदोलन स्थगित करतोय, था थांबवतोय.
आज पंचायत समिती कर्जत या ठिकाणी सकाळी हे आंदोलनाचं आम्ही अ, नियोजन निवेदन दिलं होतं आणि हे आंदोलन करीत होतो. तर आमचा विषय असा होता, जे पेविंग ब्लॉकचे कामं मिरजगावात होत आहेत ते निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. आणि मेन म्हणजे आमच्या मिरजगावचा जो व्यापारी लाईनमधला जो क्रांती चौक आहे, तो क्रांती चौक ते काळामारुती गल्ली, मिरजगावचं ग्रामदैवत काळामारुती आणि भैरवनाथ आहे. ह्या रोडचे कामं यांनी अर्धवट केलेत. जे केलेत ते निकृष्ट दर्जाचे आहेत. पेविंग ब्लॉक आत्ता वर आलेले आहेत. वेळोवेळी आम्ही सांगत आलो की तुम्ही पी सी सी चांगली करा, पी सी सी चांगली केल्यानंतर त्याच्यावर कच वापरा आणि मग चांगल्या क्वालिटीचा पेविंग ब्लॉक आणून बसवा. पेविंग ब्लॉक बसविलेले असताना जे आता पेविंग ब्लॉकचं टेंडर दिलेलं आहे दत्त कंस्ट्रक्शन थेरवडी ह्या कंट्रक् कॉन्ट्रॅक्टदारला, तर मग आता ती पेविंग ब्लॉक बसवलेले आहेत. मग आता पेविंग ब्लॉकला वॉरंटी काय? आपण एक साधा मोबाईल घ्यायला गेलो दुकानात तर आपल्याला आपण काय म्हणतो, याची वॉरंटी किती आहे, एक वर्षाची आहे का सहा महिन्याची आहे? मग सहा महिन्यांनी हा मोबाईल खराब झाला तर ह्याची दुरुस्ती कोण करून देणार? मग तो सर्व्हिस मोबाईल दुकानावरच करून देणार ना. मग आता एवढं मोठं पेविंग ब्लॉकचं काम चालू आहे, ह्याला तीन महिने दोन महिने झालेले नाही आहेत आणि हे खड्डे पडत आहेत, तर ह्यांचं दुरुस्तीचं काम कोण करणार? आणि जिथं जिथं अर्धवट कामं झालेले आहेत, आता आमच्या गल्लीत ब्राह्मण गल्लीत काळामारुती गल्ली आणि क्रांती चौक, क्रांती चौकमधून डायरेक्ट ब्राह्मण गल्ली पतोर रोड आलेला आहे आणि पुढं काळामारुतीचा रोड झालेलाच नाही. मग हा रोड गेला कुठं? मग पेविंग ब्लॉक बसवायचेत का नाही बसवायचे? मग तिथं कसं नियोजन करायचं, काय करायचं? म्हणून आज आम्ही इथं आंदोलन केलेलं होतं. मग आमच्या आंदोलनाची दखल घेऊन बी डी ओ साहेबांनी आणि इथल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की हे काम आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू आणि सदरील जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई केली जाईल व त्यांनी जर काम नीट केलं नाही तर त्याला काळ्या यादीत आम्ही टाकणार आहोत, असं यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे.